काय बाबा बाय शिव.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता टायमिंग सांगते, आत्ता वाजले होते सहा आणि नेहमीप्रमाणेच पाच वाजता मी उठले. त्यानंतर माझे आंघोळ वगैरे होईपर्यंत आणि बाकीचं सर्व आवरेपर्यंत ना सहा वाजलेच होते. तर आता मी खाली आले आणि तुम्ही ते बघू शकता खालचं सगळं मी रात्रीच आवरून ठेवलं होतं आणि जे सोफ्याचं कवर मी नवीन घेतलं होतं ना ते मी वॉश करायला टाकलेलं आहे, तर त्यामुळे मग काढून घेतले आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये. हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा. तर सकाळी पाच वाजताच मी उठले होते. घरातलं माझं सगळं आवरून झालं. तुम्ही ते बघू शकता घरातली झाडझूड वगैरे सगळे झाले, आवरणं झाले, फुलं पण आणून ठेवले तिथं, देवा देवपूजा करेल ना तर त्यासाठी लागतील म्हणून फुलं आणून ठेवले. आणि आता मी आधी स्वयंपाक बनवणार आहे, कारण आयुषला स्कूलला जायचं आहे आणि ह्यांना पण कामाला जायचं आहे. तर चला आता जाऊयात किचनमध्ये आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. तर चला आता मी किचनमध्ये आले आणि किचन पण आवरलेलंच आहे, फक्त इथे थोडेसे भांडे आहेत बघा. तर रात्री ह्यांनी जेवण केलं आणि नेहमीप्रमाणेच हे खूप लेट येतात, साडे अकरा बारा वाजता येतात, तर त्यामुळे मग ते भांडे वगैरे राहून जातात असो. तर आता मी ते पण क्लीन करीन आणि सोबतच आता चहा वगैरे पण बनवेल. तर चला आता मी पटकन लागते कामाला. तर सुरुवातीला हा ब्लॉग कधीचा आहे ते सांगते. तर संक्रांत झाल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी मी हा ब्लॉग शूट केला होता, ज्या दिवशी लहान मुलांचं बोरनाणं वगैरे आपण करतो ना त्या दिवशीच. आणि आज ना मी आरूचं आणि शिवचं दोघांचंही बोरनाणं केलेलं आहे, तर हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, म्हणून प्लीज ताईंनो पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता सकाळी ना आज आरू खूप लाडाला आला होता, म्हणत होता की मम्मा मीच चहा बनवणार. बघा हा चल टाक लवकर चहा बनवायचा पोळेला. हा ठीक आहे, आता मी हे करू. तर आता आरूनं चहापत्ती टाकली चहामध्ये आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने मी अद्रक पण थोडीशी टाकली, कारण आज ना आल्याचा चहा प्यावायचा वाटत होता त्यामुळे. आणि आरू ना माझ्यापाशीच इथे काउंटर टॉपवर बसलेला होता, कारण काय माहिती आज तो खूपच लाडाला आला होता, म्हणत होता मम्मा मला तुझ्यापाशीच बसायचं आहे. तर आता चहा ठेवलाय मी आणि आज चहा कोण बनवते माहिती आहे? आयुष. आज आरूने चाय बनवलाय, हो ना आरू?
हा.
आणि चला आता आरूचा टिफिन बनवायचा राहिलाय. आरू काय बनवू टिफिनसाठी?
माझ्या फेवरेट तर माहित आहे ना?
काय भाजी?
हा माहित आहे ना तुला?
तुझी फेवरेट भाजी बनवू? तुझी फेवरेट तर बटाट्याची भाजी आहे. बटाट्याची भाजी बनवू?
आणि आणि टमाटरची आणि आणि पालक आणि मेथीची आणि
हम्म अजून? हा कांदा पात,
कांदा पात आणि
अजून एवढेच आहेत मग गवारीची शेंगा
नाही एक लाईन वर हा
लाईनवाली बोलतो. तर अजून काय आवडतं? गवारीच्या शेंगा आवडतात ना? तसं करू नये बाबू. तर आता आरूसाठी टिफिन बनवायचं राहिलाय आणि आता मी बनवते. तर साईड बाय साईड चहा पण होत आहे, तुम्ही ते बघू शकता. तर आता चहा वगैरे बनवून झालाय, आता आम्ही चहा वगैरे पितो. आणि आरूला ना खूप खोकला येतोय, माहिती नाही काय होतं त्याला सारखं. ओ तर रात्री औषध वगैरे द्यायला चालू करायला लागेल, हो की नाही?
हा नाही नाही लवकर झोपलं होतं, लवकर हा
काल औषध का नाही घेतलं तू? नाही घेतलं मग तू असं नाही घेत ना औषध? लवकर झोपला होता. औषध नाही घेत मग खोकला येतो त्याला, नाही का? तर आता आता तीन ते चार दिवस सारखं औषध घ्यायचं, मग राहून जाते.
मग मम्मी लवकर झोपलं.
हा ठीक आहे.
ते पडलं गीतवर बघा, गीतवर लावते
हा हा फ्रीजवर आहे. ठीक आहे. काय बोलायचं तुला? विचार.
कसे सगळे सर.
तर ताईंनो सांगा नक्की कॉमेंट्समध्ये कसे आहेत सगळेजण. आयुष विचारतोय. तर तर आता आरू आणि मी आम्ही दोघंही जण चहा पीत बसलो आणि अजून तरी शिव आणि त्याचे पप्पा दोघंही उठले नव्हते, तर ते वरती बेडरूममध्ये झोपलेलेच आहेत अजून. आणि तर आता आम्ही चहा वगैरे पेईपर्यंत ना शिव पण उठला होता. मग मी शिवला खाली घेऊन आले आणि आता त्याचे पप्पा पण उठले, तर आता शिवला त्याच्या पप्पाकडे दिले आणि त्यांच्यासाठी मी इथे बनवत आहे चहा. तर चहा होतच आहे, साईड बाय साईड मी स्वयंपाकाची देखील तयारी करत आहे.
तर आता कांदा आणि टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. नंतर कांदा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतला. त्यानंतर इथे आरूच्या टिफिनसाठी बनवत आहे टोमॅटोची चटणी. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर जिरे आणि मोहरी मी एकत्रच मिक्स करून ठेवलेलं आहे, तर ते एक चमचा टाकलं. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकला, नंतर बेसिक मसाले टाकले, थोडेसे हळद, मीठ आणि आरूसाठी बनवत आहे म्हणून थोडीशी चटणी टाकले. नंतर छान असं मिक्स करून घेतलं. नंतर बारीक कट केलेले टोमॅटो सगळे त्यामध्ये टाकून दिले. नंतर परत मिक्स करून घेतलं आणि झाकण लावून त्यावर थोडंसं पाणी टाकायचं. त्यामुळे काय होते, जी चटणी आहे ना ती करपत नाही थोडंसं पाणी टाकून ठेवल्यावर. तर आता आलेली आहे मी हॉलमध्ये आणि शिव इथे बघू शकता किती मस्त बसला ना त्याच्या पप्पाजवळ आणि तो टी व्ही बघतोय म्हणून तो एवढा शांत बसला आहे. आणि मी आता आरूचा आवरून देत आहे, कारण आरूच्या स्कूलचा टाईम झाला होता. तर आठ वाजले होते तोपर्यंत आरूचं सगळं आवरून झालं आणि त्याला ना सवय आहे दररोज अष्टगंध लावायची, तर मग छान असं त्याचं आवरून दिलं, त्याला अष्टगंध लावला. आणि त्यानंतर आलेली आहे मी किचनमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता चटणी खूप छान झाली होती आणि त्यामध्ये ना तुम्ही शेंगदाण्याचं पीठसुद्धा ॲड करू शकता, पण आरूला आवडत नाही म्हणून मग मी नाही टाकलं. आणि हा थोडंसं चमच्याने स्मॅश केलं तर छान अशी झालेली आहे. नंतर आरूसाठी ना एकाच चपातीसाठी उंडा वगैरे कणिक वगैरे मळून घेतलं आणि आता त्याच्यासाठी छान अशी चपाती वगैरे बनवून देते. तर ना मुलांसोबत ना आपल्याला नेहमी थोडीशी चालाकी करायला लागते बघा. तर आरूला जेव्हा पण मी चपाती बनवते ना तेव्हा दोन चपातीची एकच चपाती बनवून देते. तर कारण तो ना मला म्हणतो की मम्मा मला एकच चपाती पाहिजे, थोडीशीसुद्धा त्याच्यावर खात नाही, म्हणून मग त्याच्यासोबत अशी चालाकी मी करत असते, दोन चपातीची एकच बनवून देते. तर तुम्ही ते बघू शकता चपाती वगैरे झालेली आहे. तर आता आरूचा मी टिफिन पॅक करत आहे आणि आज टिफिनमध्ये आहे टोमॅटोची चटणी, एक चपाती आणि चॉकलेट त्याला यासाठी देत आहे. नाहीतर म्हणजे दररोज वगैरे मी देत नाही चॉकलेट टिफिनमध्ये, पण खूप दिवस झाला ना तो सारखं म्हणत होता की मम्मी चॉकलेटचा बॉक्स आण वगैरे. आणि जेव्हा तो लहान होता ना तेव्हा चॉकलेट खूप खायचा, त्यामुळे मग त्याचे दात वगैरे खराब झालेले. तर तेव्हापासून ना आम्ही त्याला चॉकलेट खूप कमी प्रमाणात देतो. पण आज ना काल तो खूप जिद करत होता म्हणून मग आज त्याच्या टिफिनमध्ये मी एक टाकला, म्हणजे आज तो दे लेकरू पण खुश होईल. आणि कसं दुसऱ्या मुलांना बघून ना मग ह्याला पण खावंसं वाटतं, त्यामुळे मग एखादं दिलं, नाहीतर मग <laughs> चॉकलेट वगैरे देणं त्याला पूर्णपणे बंद केलेलं आहे असं म्हणलं. त्यानंतर जारमधलं पाणी संपलं होतं म्हणून मग पाणी ना ह्यांनी जारमध्ये टाकून दिलं, कारण मला तो उचलत नाही, खूप जड होतं त्यामुळे. आणि आरूचा टिफिन बॉटल वगैरे सगळं मी त्याची जी बॅग आहे ती रेडी करून ठेवली. शिव बाय कर ना दादाला.
मम्मी दे बॅग.
<laughs> Bye bye Ayush.
Bye बाबा, बाय बाय मम्मी.
<laughs> थांब थांब, उघडून देऊ. दादा कुठे गेला? भू आ भू गेला स्कूलला गेला दादा. तू बघा टीव्ही बघतो ना, <laughs> चेंज करता येतो तुला शिवांश. तर आता आरू स्कूलला गेला. तर आता टायमिंग सांगते, सव्वा आठ वाजले होते आणि त्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्या अगोदर ना आज मी बनवणार आहे भेंडीची भाजी. तर त्यासाठी ना अशा पद्धतीने बारीक बारीक भेंडी कट करून घेत आहे. तर दहीवाली भेंडी असो किंवा मग मसाल्यावाली, बऱ्याच वेळेस आपण खातो आणि पण आरूला ना अशी जी भेंडी आहे ना ती असं तेल वगैरे टाकून अशी चटपटीत केलेली खूप आवडते. आणि त्यामध्ये ना अशा पद्धतीने लसूण कुटून टाकायचा, एकदम बारीक करायचा नाही. तर तशा पद्धतीने केलं ना तर भेंडी खूप छान होते, एकदम चटपटीत होते. तुम्हाला दाखवते शिव कसं बसला इथे सोफ्यावर. इथे बघू शकता शिव किती मस्त बसला होता सोफ्यावर. काय खायला तू बघू बघू द्या. हे बघा हे बघा बघा, भातू वरण नाही खायला पाहिजे, फक्त चिप्स. हम्म कुठे चालला, कुठे चालला तू? इकडे बसून खाणार आहे? बेडरूम मध्ये गेलाय बाबू. काय करतो? दिसला दिसला मला दिसला. <laughs> बघ. तर भेंडीच्या भाजीसाठी ना सुरुवातीला थोडीशी शेंगदाणे आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आणि त्यामध्ये ना दोन लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि नंतर मिक्सरमधून असं फिरवून घ्यायचे. तर जेव्हा भेंडी पूर्णपणे होईल ना त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं पीठ त्यामध्ये टाकायचं आहे त्यासाठी. तर आता कढईमध्ये सुरुवातीला तेल टाकलं, जिरे टाकले, मोहरी टाकली आणि लसूण जे आहे ना ते अर्धवट असा कुटून टाकलेला आहे. नंतर बारीक कट केलेली सगळी भेंडी टाकलेली आहे. आणि हे भेंडी करताना ना थोडंसं तेल जास्त टाकायचं, कारण जर चटपटीत बनवायची असेल तर, आणि जास्त जर तुम्ही तेल खात नसेल तर थोडं कमी टाकलं तरीही चालतं. तर मी मीडियम टाकलेलं आहे, जास्त टाकलेलं नाही आहे. नंतर आपल्याला बेसिक मसाले ॲड करायचे आहेत, ज्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. कोणताही मसाला टाकायची गरज नाही आहे. साधी सिंपल केली तरी पण खूप छान बनते. आणि भेंडीची भाजी होत होती तोपर्यंत मी कणिकही मळून घेतलं आणि इथे बघू शकता भाजी झालेली आहे. वरतून मी थोडंसं शेंगदाण्याचं पीठ टाकले. आता परत एक थोडासा पाण्याचा शिपका देऊन एक दहा मिनिट मी परत होऊ देणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता खूप छान अशी भाजी झालेली आहे. आणि नंतर साईड बाय साईड सगळ्या चपात्या वगैरे पण मी करून घेतल्या.
तर आता चपात्या वगैरे मी करून घेतल्या दोन तीन आणि लगेच त्यांना जेवायला वाढलं, कारण ना ह्यांना गरम गरम जेवण असतं ना खायला खूप आवडतं आणि मलाही त्यांना बनवून द्यायला खूप आवडतं आणि त्यामुळे मग आता ताट वगैरे वाढून घेतलं आहे. तर चला आता ह्यांना जेवायला वगैरे देते.
अहो पाणी. अहो टिफिन घेतला? तू चालला पप्पा सोबत? Bye bye Shiv, bye bye. <laughs> वा.
तर आता ह्यांनी कामाला गेले, त्यानंतर शिवला मी झोपी घातलं, त्याला जेवू घातलं आणि आता देवपूजा पण मी करून घेतलेली आहे. आणि जेव्हा पण फुलं असे खूप सारे असतात ना म्हणजे देवाला व्हायला, तर त्यावेळेस ना देवपूजा केल्यावर खूप छान वाटतं आणि एकदम घरामध्ये ना पॉझिटिव्ह वाईब येते जेव्हा आपण पूजा वगैरे करतो त्यावेळेस. तर आता मी तुम्हाला भेटत आहे सायंकाळी पाच वाजता, कारण सकाळी मग तेवढाच ब्लॉग शूट केला, त्यानंतर काही झालं नाही. आणि आज मी बाळाचं करणार आहे बोरन्हाणं, तर त्यासाठी मला तयारी पण करायची आहे. तर इथे मी ना तिळाचे लाडू बनवून घेत आहे. तर त्यासाठी तिळं थोडेसे चांगले भाजून घेतले, त्यानंतर ना जे गूळ आहे ते बारीक कट करून घेतलं आणि अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये सगळे भाजलेले तीळ मी टाकून चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. तर असे डायरेक्ट पण आपण लाडू बनवू शकतो, पण असे लाडू मी आधीच बनवून ठेवलेले होते, म्हणून मग आता मिक्सरमधून काढून मी बनवणार आहे. आणि मागच्या वर्षी काय झालेलं माहिती आहे का, जे गूळ असतं ना तर ते ना मी असाच कट करून असा टाकला आणि त्यामुळे माझं मिक्सर खराब झालं. म्हणून मग यावेळेस मला अजिबात रिस्क घ्यायची नव्हती, त्या म्हणून मग अशा पद्धतीने मी लाडू बनवत आहे. तर सुरुवातीला ना तिळगूळ थोडंसं मी थंड होऊ दिलं, त्यानंतर अशा पद्धतीने मिक्सरमधून काढून घेतलं आणि अशा पद्धतीने लाडू वगैरे बनवत आहे. तर कारण आज पिल्लूचं बोरन्हाणं करायचं आहे, तर त्यासाठी पटकन सगळी तयारी करून घेते. आणि त्यानंतर मग आम्हाला रात्री रिसेप्शनला पण जायचं आहे. हेन ह्यांचे जे मित्र आहेत ना, तर त्यांच्या बहिणीचं काल लग्न वगैरे झालं आणि आज त्यांचं रिसेप्शन वगैरे ठेवलं होतं, तर मग तिकडे पण जायचं आहे आम्हाला. तर त्यामुळे मग होता होईल तेवढं मी लवकरच सगळं काम माझं आटपून टाकणार आहे. आणि ह्यांना म्हणलं होतं थोडं लवकर या पिल्लूच्या बोरन्हाणासाठी, पण ह्यांना टाईमच मिळाला नाही, कारण दुकानावर ना सध्या खूप काम वगैरे आहे जास्त, त्यामुळे. आणि तुम्ही इथे बघू शकता सगळी मी तयारी वगैरे करून ठेवली. तर चॉकलेट्स वगैरे खूप सारे आणले, त्यानंतर पापडी आणली, तिळकाटे आहेत, मिठाई आहे, लाडू आणि शेंगदाण्याची जी चिक्की असते ना तीसुद्धा आहे.
नमस्कार मंडळी, तर आता बाळाचं बोरन्हाण करायचं आहे आणि त्यासाठी मी सगळी तयारी करून ठेवली आहे. तर हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, तर सगळे चॉकलेट्स वगैरे जे काही असतं ना ते सगळे इथे आणून ठेवले आणि शिवना अजिबात हे घालत नाही मुख. हे बघा, तर माहिती नाही त्याला काय झाले, घालतच नाही, सारखं रडतोय. तर इथे बघू शकता, फक्त हा हार एक आहे ना तोच घातलाय त्यानं, बाकी सगळं हातातलं वगैरे बनवलं होतं, पण माहिती नाही काऊन घालत नाही. तर चला आता पटकन आपण त्याचं बोरन्हाण करून घेऊ.
तर आता आमच्या घराजवळचे जेवढे काही लहान वगैरे मुलं होते, आरोचे मित्र वगैरे होते, त्यांना सगळ्यांना बोलवलं मी बोरन्हाणं करण्यासाठी. आणि तुम्हाला वाटत असेल की म्हणजे लेडीजला वगैरे पण खूप सारं बोलवतात आणि आपले जे नातेवाईक वगैरे आहेत ना जवळचे, त्यांना सगळ्यांना बोलवतात. पण खरं सांगायचं म्हणलं ना तर आम्ही इथं आलो तेव्हापासून मग मी जास्त काही बाहेर जात नाही, त्यामुळे मग माझी ओळख नाही. आणि आमचे जे नातेवाईक आहेत ना ते सगळे परभणीला राहतात, नाही तर मग गावाकडे राहतात, नाही तर मग पुण्याला राहतात, म्हणून जवळपास कोणीच राहत नाही. त्यामुळे मग <laughs> मी म्हणलं असू दे, जे आजूबाजूचे मुलं वगैरे आहेत त्यांनाच बोलूयात. आणि शिव ना शिवसाठी ना जे तिळकाट्याचा हार वगैरे असतो ना ते पण मी घरीच बनवला होता, मुकुट बनवला होता, हातातले बनवले होते, पण तो काहीच घालत नव्हता, एकसारखा रडत होता, म्हणून मग फक्त ते हार वगैरेच घातलं आणि ते पण त्यानं त्याचे तिळकाटे वगैरे काढून टाकले होते. आणि नंतर सगळ्या मुलांना असं गोल बसवलं आणि शिवला ना, आरूला म्हणत होते मी शिवला घेऊन बस, पण शिव त्याच्यापाशी पण राहत नव्हता, म्हणून मग मीच घेऊन बसले. आणि आमच्या ना घराच्या बाजूला ही परी राहते, तर परी नेहमी मला खूप हेल्प करते आणि खरंच खूप चांगली मुलगी आहे. तर मग तिला मी बोलवलं होतं, तर ती ना अशा पद्धतीने मग त्यांच्या अंगावर असं ते चॉकलेट्स वगैरे टाकत होते. आणि मी मुलांना सांगितलं होतं की जे खाली चॉकलेट्स वगैरे प-, पडतात ना ते घ्या, आणि ज्यांना नाही भेटले त्यांना मी नंतर पण देणार आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस काही काही मुलांना भेटत नाही असं टाकताना, त्यामुळे मग अर्धे मी यामध्ये मिक्स केले होते आणि अर्धे चॉकलेट्स वगैरे मुलांसाठी ठेवले होते. तर इथे ना सगळ्या मुलांना मी लाडू वगैरे दिले आणि मुलांना लाडू इतके आवडले की त्यांनी परत परत मागून खाल्ले आणि मला पण खूप छान वाटलं मुलांना आवडले तर. नंतर सगळ्या मुलांना मिठाई, चॉकलेट, शेंगदाण्याची चिक्की सगळं काही दिलं आणि मुलं पण खूप खुश झाले.
सगळ्यांना चॉकलेट भेटले, मजा आया सबको? ठीक.
तर आता बोरन्हाणं वगैरे करून झालं, त्यानंतर मुलं थोडेसे बसले आणि खाऊ वगैरे खाल्ला त्यांनी आणि त्यानंतर आता घरी जात आहेत. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा ताईंनो. आणि मागच्या ब्लॉगवरनं एका कमेंट आली होती की ताई दररोज व्हिडिओ टाकत जा, तर खरं सांगायचं म्हणलं ना तर मला पण दररोज टा व्हिडिओ टाकायला खूप आवडतील, पण मला ना एक व्हिडिओ एडिट करायला कमीत कमी दोन दिवस तरी लागत आहेत, त्यामुळे मग लेट होते टाकायला. आणि आता मी शॉर्ट व्हिडिओ टाकणं पण चालू केले, तर प्रयत्न करेल दररोज, म्हणजे दररोज तर नाही म्हणता येईल, पण एक दिवस आड करून किंवा मग दोन तीन दिवस आड करून टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि प्लीज ताईंनो तुम्ही सपोर्ट करा, जर तुम्ही जास्त सपोर्ट केला तर मी नक्की दररोज व्हिडिओ टाकेन. अ, तर चला आजच्यासाठी एवढंच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या आणि भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.
काहीच नाही होत, काहीच नाही. किती मस्त.